हाय, मी माधुरी. Good morning. नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आणि आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा. आणि आज आहे स्पेशल डे, की आज आहे पिल्लूच्या शाळेत दिंडी, तर पिल्लूला गेटअप करायचा आहे मुक्ताबाईचा. तर आज मी लवकर उठले, आंघोळ केली, माझे कपडे धुतले आणि इकडे दोडका टाकलेला आहे, म्हणजे दोडक्याची भाजी झाली, टाकली आहे मी, कणिक घेतलेली आहे मळायला आणि सुक्की ढोबळी करून ठेवलेले आहे. आणि आत्ता वाजलेले आहेत 6:45. आम्हाला 9च्या आत जायचं आहे, त्यामुळे मी पटपट आवरायचा प्रयत्न करते. I hope सगळं टायमिंगला हो. आणि म्हटलं मग आता चला कणिक मळून चपात्या करून घ्यावे, म्हणजे स्वयंपाक डन झालेला. आणि उठल्या उठल्या आधी लिंबू पाणी पिले, गरम लिंबू पाणी, ग्रीन टी करून ठेवलेले आहे. तर आता ती चपात्या करत करत प्यायची, कारण गरम प्यायल्यानंतर ना माझ्या दाताला थोडेसे कणके बसतात, त्यामुळे मी गरम कोणतंच घेत नाही. थंडने काही प्रॉब्लेम येत नाही, पण गरमने मला भरपूर प्रॉब्लेम येतो किंवा त्रास होतो. पण प्लीज स्टे ट्यून आणि आपल्या चॅनलला तुम्ही प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा प्लीज. आता आपण सुरुवात करते, मी आवरून घेते पटापट. तर चलो.
आणि असं करून मी कणिक घेतली मळायला, पीठ चाळत होते आणि त्यातून ते बारीक चाळण असल्यामुळे सोजीचे चाळण, त्याने काही पीठ पटपटपट चाळत नाही. आणि मग चाळून घेतलं, कारण आज थोडंच करायचं होतं. मंगळवार असल्यामुळे नानींना उपवास पण होता आणि रात्रीची थोडी भाकरी पण होती. आणि मग मला भाकरी असल्यानंतर मला काही चपातीची गरज पडत नाही आणि शक्यतो मी काही चपाती खात नाही, त्यामुळे मला भाकरी करायची नव्हती. मग राहिले कोण, हे आणि नाना, असं म्हणून मला 7-8 चपात्या करायच्या होत्या. असं करून मी फर्स्ट मस्त अशी कणिक मळून घेतली. नंतर ना त्याला तेल लावून घेतलं मळून आणि सो आता डाऊन चपाती करायला घेते. आणि हे पहा, पीठ घेतलेलं आहे चाळून, कणिक मळाय घेतलेले आहे. आणि कणिक अशी थोडी त्याच्यावरती हाताची बोटे उमटवतात असं म्हणतात, त्यामुळे मी कणिक मळल्यानंतर असे बोटे हे करते.
तर पिल्लू मी रेडी झालेलं आहे ना, आता मी चाललेलं आहे. माझे पिल्लू किती क्यूट दिसते. तर स्टे ट्यून, चलो चला.
आणि आनंदी तिचे पप्पा यायच्या अगोदरच गाडीवरती बसली होती. सो माझी लाडूबाई कशी दिसते ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि चलो, तर आत्ता आम्ही चाललेलो आहे, हे आम्हाला सोडवायला येणार होते. आणि आत्ता मी बाईकवरती चाललेलो आहे, कारण चिखल होता चालत जायचं आणि त्यामुळे साडी घातली की म्हणलं नको चालत जायला, त्यामुळे त्यांना म्हणलं आम्हाला सोडा आणि नंतरच तुम्ही साईडवरती जा. असं करून मग पिल्लूला पण साडी घातली होती, म्हणलं पडायचं लेकरू.
आणि आता दिंडी निघालेली आहे त्यांच्या स्कूलमधून बाहेर. आणि हे पहा, कारण ती आनंदी आमची खरंच तुळस घ्यायचं शक्यच नव्हतं, कारण थोडीसं हेवी असते ना, त्यामुळे नको म्हटलं तिला. आपली हे दिली खोटची आर्टिफिशियल आणि असं करून तिला तिथे उभं केलं. तर त्यांच्या स्कूलमध्ये विठ्ठल रुक्माई सगळं तयारी झाली होती, ताट वगैरे आणि म्हणजे मस्त अशी रांगोळी वगैरे पण काढली होती. तर इतक्या छोट्या छोट्या मुली होत्या तिथं, 2 वर्षापासूनचं म्हणजे प्ले ग्रुपपासून आहे, त्यामुळे छोट्या.
हा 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 कुठलं आहे? हा काय
मला पण घ्या थोडं. तुमचं ग्रंथन काय न काय नाही.
आयुष
पुढे कनेक्ट झालं का नाही?
थांब इथं, तिथे थांब, तिथेच थांब.
आणि लहान मुलं म्हणले की गोंधळ होतोच, त्यांना किती समजावलं तरी त्यांना वेगळंच असतं. आणि त्यामुळे पहा किती गर्दी वाटत होती, तरी मिसने एक लाईनमध्ये सगळे उभा राहायला लावले होते, एकीकडे मदर एकीकडे चार असं म्हणून सई एक लाईन करायला लावली होती. पण मला व्हिडिओ घ्यायचा होता म्हणून मी पुढे आलते. आनंदी म्हणून ते ऐकत नव्हती, तू चल मम्मी माझ्यापाशी म्हणून. आणि नंतर ना मग माझ्याकडे तिने तुळस दिली. नंतर मग मला म्हणली टाळ दे, मग तिच्याकडे मी टाळ दिला. असं करून नंतर निघालेलो आहे त्यांची दिंडी.
लाईन करू द्या. कोणाचे आहे मुलं? त्यांच्या त्यांच्या आईने इथं उभे राहा. चला, हे थांब बाळा. विठ्ठल रुक्मिणी कुठे आहे? पाठीमागं जाऊन त्यांना हाताला धरून उभे राहा. तसे नाही चालणार ते. मामी आया उगाच बोलवलेत का? पडतील मुलं तशी. विठ्ठल रुक्मिणी पुढे उभं राहू द्या, तू पाठीमागं उभं राहा. सांगते तुला म्हणते.
आनंदी.
स्माइल दे.
नाही, फक्त इंडियाचे नंबर 1 सिप्लाचं सिप्लाडीन. याचं पोव्हिडॉन आयोडीन स्किन इन्फेक्शन्सवर परिणाम करतं आणि त्वचा सोलवटणे, कापणे आणि जळण्यावरही. सिप्ला.
I never really know what's going on. Look at me sometimes like all you want to do is run. Hear me out, hear me out. It's all the things you never show. There are the things I want to know. Secrets start in your heart so slow. But if you don't wanna tell me now, I guess I'll never know. I'm losing almost all my energy. It's getting hard to talk to you, and I'm the only one who speaks. It's all the things you never show. There are the things I want to know. Secrets start in your heart so slow. But if you don't wanna tell me now, I guess I'll never know.
तुला मारते. टाळ वाजव.
Here we go, turning all the wrongs into rights.
वरती बघ ना, वरती बघ, वाजव.
Here we go, you could take me there tonight.
तर गाईज, आत्ता आम्ही आलेलो आहे दिंडीवरून. आवाज बंद कर. तर ही इतकी इरिटेट करते ना, आयुष्यभर एकदा वैताग आलाय. सकाळचं लवकर जाऊन सगळं आवरून पटापट हे करून आणि हिचं वरून टॉर्चर. थांब जरा, काढायचंय काढायचंय, एक मिनिट थांब. हां, काढायचंय. बघितलं कसं ललते हे काय.
त्यानंतर ना आम्ही निघालो बारामतीला. तर असं थोडंसं काम होतं सेटचं, म्हणजे JCBचं काही मटेरियल आणायचं होतं, ऑइलचं काहीतरी. आणि त्यामुळे मग म्हटलं चला, बऱ्याच दिवस झालं फेरफटका मारला नाही, त्यामुळे मग आम्ही पण गेलो, मी आणि आनंदी. आणि हे आणि वातावरण म्हणजे साईडला पावसाळा असल्यामुळे मस्त असं हिरवं झालेलं होतं. रस्त्याच्या कडेने हिरवं बघितल्यावर भारी वाटतं. आणि आम्ही दोघींनी पण चेंज केलं, आम्ही दोघीच निघालो.
आम्ही आलेलो आहे JCBचं काही सामान घ्यायला. तर हे आतमध्ये गेलेले आहेत आणि आम्ही इथे बाहेर थांबलेलो आहे, कारण ते म्हणले होते गाडीतच बसा, पण आम्ही काय केलं, बाहेर आलो आणि ते थोडी फुलं होती, I mean मोगरा का तगारा काय त्या टाईपचं फूल होतं, तर तिथून फुलं घेतली. आणि काही कर्दळ, या कर्दळाचं होतं, तर ती काय घेतली, म्हटलं उद्याच्याला पूजाला होतं म्हणून. तर आता आम्ही गाडीत जाऊन बसतो.
I never really know what's going on. Look at me sometimes like all you want to do is run. Hear me out, hear me out. It's all the things you never show. There are the things I want to know. Secrets start in your heart so slow. But if you don't wanna tell me now, I guess I'll never know. Losing almost all my energy. It's getting hard to talk to you when I'm the only one who speaks. It's all the things you never show. There are the things I want to know. Secrets start in your heart so slow. But if you don't wanna tell me now, I guess I'll never know. Here we go, turning all the wrongs into rights. Here we go, you could take me there tonight.
तर गाईज, आत्ता मी मगाशी आलो घरी. घरी आल्यानंतर ना नानींनी स्वयंपाक केला होता, जेवण वगैरे केलं आणि मग नंतर ना मी आत्ता किचन आवरलं, खाली गेटला कुलूप वगैरे लावून आले आणि आत्ता माझं रिलॅक्स झालेलं आहे नाईट फेस. आणि एक गंमत झाली होती, आम्ही निघालो JCBचं सामान घेऊन आणि आम्ही फार पुढे आलो आणि मला आणि आनंदीला जायचं होतं सुभद्रा मॉल. तिथे किड्स म्हणजे प्ले गेम वगैरे आहे तिथे खेळायसाठी. आम्ही अगोदरच कार्ड घेतलेलं होतं त्याचं आणि शेवटी फार पुढे गाडी आणली. मग मी अशी आणि मग परत रिटर्न नेला मला. मग माझा चेहरा बघायसारखा झाला होता आणि मला इतकं हे झालं ते मी इतकी अशी शांत झाले होते. तिथून पुढे आल्यानंतर ना आम्ही शेटमध्ये जाऊ दे असं नको आहे आणि मी काहीच नाही बोलले, नको आहे ना नको चला असं फक्त मी एवढंच बोलले. ते बोलते फ्रूट घे, म्हणलं मला नाही घ्यायची, तुम्हाला घ्यायची तर तुम्ही घ्या. आणि मग परत रिटर्न आलो गाईज. खरंच खूप मस्त वाटलं आणि हॅपी मोमेंट. तर आजच्या ब्लॉगची एंडिंग इथेच करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटू उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, गुड नाईट.